हॅलो एव्हरीवन, तुमच्यासाठी पुन्हा एकदा खूप सुंदर आणि छोटीशी अशी कविता घेऊन येत आहे. ही कविता पाठवली आहे सागर पाटील, चोपडा येथील, राईट. तर कविता, राईट, कवितेचा जो टॉपिक आहे, एक प्रेम कविता आहे, राईट. तर प्रेम कवितेमध्ये त्यांनी आपले मनोगत व्यक्त केले आहे, राईट. तर नक्कीच ऐकूयात कविता, राईट. कवितेचं नाव आहे सोडुन मजला जाऊ नको. खूप सुंदर आणि कमी शब्दात त्यांनी आपली प्रेम कहाणी मांडण्याचा प्रयत्न केला. चला तर ऐकूयात मग. सखी सजनी माझ्यावर तू करशील का ग प्रेम पुन्हा? सखी सजनी माझ्यावर तू करशील का ग प्रेम पुन्हा? मजला सोडून चालली ग तू, सांग ना ग काय माझा गुन्हा, सांग ना ग काय माझा गुन्हा. नियतीच्या खेळामधला, नियतीच्या खेळामधला माझा थोडासा राग होता. आपल्या नात्यात भांडण होणे हा आपल्या प्रेमाचा भाग होता, हा आपल्या प्रेमाचा भाग होता. किती जरी भांडलो आपण, किती जरी भांडलो आपण, तरी आपले नाते जुळून यायचे. किती जरी भांडलो आपण, तरी नाते आपले जुळून यायचे. दोन तीन दिवस अबोला व्हायचा, पण मार्ग वेगळे नाही व्हायचे, पण मार्ग वेगळे नाही व्हायचे. सांग ना ग मजला सखी, सांग ना ग मजला सखी, तू का सोडून जात आहे? सोबत जगण्याची स्वप्ने दाखवून वेगळी का ग होत आहे, वेगळी का ग होत आहे? काय चुकलं माझं ग, काय चुकलं माझं ग, तू वाट वेगळी का करत आहे? हात धरलेला माझा सोडून, हात धरलेला सोडून माझा, दुसऱ्याची का ग धरत आहे, दुसऱ्याच्या का ग धरत आहे? प्रेम तुझ्यावर केलं मी, प्रेम तुझ्यावर केलं मी, इतकाच का ग माझा गुन्हा? दुःख वाटला आहेत माझ्या, आणखी दुःख का देते पुन्हा? ऐक ना ग सखी सजनी, ऐक ना ग सखी सजनी, सोडुन मजला जाऊ नको. आपलं नातं तोडून तू दुसऱ्याची होऊ नको, दुसऱ्याची होऊ नको. खूप सुंदर असं कविता है ना, चोपड्याहून पाठवली होती, है ना. तर चोपडेकर, राईट, प्रेम कविता खूप सुंदर होती, है ना. सगळ्यांनी लाईक करावी, राईट. शेअर करा नका करा, पण लाईक नक्की करा, right. Thank you so much everyone. अशा सुंदर कविता तुम्हाला योगेश पटेल या ऑफिशियल चॅनलला मिळतील, तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you so much everyone. परत एकदा भेटूयात एक सुंदर अशा कवितेसोबत, राईट. So bye bye.